नमस्कार बालमित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाऊस पडला नाही तर या विषयावर आधारित निबंध लेखन बघणार आहोत. पावसाळा हा ऋतू निसर्गाने दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. उन्हाळ्यानंतर ओसाड पडलेली जमीन, झाडे झुडपे, वेली, कोरड्या पडलेल्या विहिरी, नदी, नाले, तलाव यांना पावसामुळे नवजीवनच मिळते. त्यामुळे पावसाळा हा सर्व ऋतूंमध्ये मनुष्याला सुखद करणारा ऋतू मानला जातो. केवळ मनुष्यच नव्हे तर वातावरणातील सर्व पशुपक्षी सुद्धा पावसाळा या ऋतूची आतुरतेने वाट पाहतात. आपल्या पहिल्या चाहुलीने सर्वांना मंत्रमुग्ध करणारा ऋतू म्हणजे पावसाळा होय. पावसाळा हा तीन ऋतूंपैकी महत्त्वाचा मानला जातो, कारण पावसामुळे मनुष्य, प्राणी, पक्षी यांना मुबलक प्रमाणात पाणी मिळते. असा हा पाऊस नसेल तर सर्वत्र मात्र दुष्काळ पडतो. जर पाऊस आला नाही तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला प्यायला पाणी मिळणार नाही. मनुष्यासोबत पृथ्वीवरील इतर जीव जंतू देखील पाण्याच्या कमतरतेमुळे मृत्युमुखी पडतील. पृथ्वीवर सर्व नद्या, नाले सुकून जातील. पाऊस म्हणजे जीवन. पावसाशिवाय जगण्याची कल्पनाही करता येत नाही. आपल्या सगळ्या दैनंदिन गरजांसाठी आपल्याला पाण्याची खूप आवश्यकता असते. आपल्या दिवसाची सुरुवातच पाण्यापासून होते. सकाळची आंघोळ, स्वयंपाक, कपडे धुणे अशी कितीतरी कामे आपल्याला पाण्याशिवाय करताच येणार नाही. पण जर पाऊसच पडला नाही तर सगळीकडे पडणारा दुष्काळ आपल्यासाठी खूप असह्य असणार आहे. आपले पूर्ण आयुष्य थांबून गेल्यासारखं होईल. बळीराजा म्हणजे शेतकरी पावसाची मोठ्या आतुरतेने वाट बघत असतो. पाऊस पडायला लागताच त्यांच्या शेतीच्या कामांना सुरुवात होते. पण जर पाऊसच पडला नाही तर आपला पोशिंदा असणारा शेतकरी शेती करू शकणार नाही आणि जर शेतीच करता आली नाही तर आपल्याला खायला अन्नच मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला उपाशी राहावे लागेल. जर पाऊस पडला नाही तर झाडी नष्ट होतील व वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत जाईल, ज्यामुळे ऑक्सिजन मिळणार नाही. लोकांना श्वासाचे विकार होतील.
ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे पृथ्वीवर जीवन जगणे कठीण होईल. झाडे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून आपल्याला ऑक्सिजन देतात, परंतु जर पाऊसच पडला नाही तर झाडे पूर्णपणे नष्ट होतील. परिणामी आपल्याला श्वासोश्वासासाठी ऑक्सिजन मिळणार नाही. पाऊस नाही तर झाडे नाही आणि झाडे नाही तर हवाही नाही. परिणामी मनुष्य जीवनच नष्ट होईल. मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होतेच, पण त्याचबरोबर जीवित व वित्तहानीसुद्धा होते. जर पाऊसच पडला नाही तर पावसामुळे होणाऱ्या या नुकसानापासून सर्वांची सुटका होईल, पण पाऊस पडल्यानंतर पृथ्वीचे जे सौंदर्य बहरते ते दिसणार नाही. पाऊस पडताना येणारे सुंदर सप्तरंगी इंद्रधनुष्य आपण पाहू शकणार नाही. पण खरं तर पाऊस पडला नाही तर हा विचार तरी आपण का करावा? कारण अलीकडच्या काळामध्ये वाढते प्रदूषण, वृक्षतोड, वाढती लोकसंख्या, मानवी वस्ती या अनेक कारणांमुळे पावसाचे प्रमाण कमी जास्त झाले आहे. आजच्या काळामध्ये ऋतुचक्र पूर्णतः बदलले आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन ही परिस्थिती बदलण्यासाठी शक्य ते प्रयत्न केले पाहिजे. वृक्षतोड, वाढते प्रदूषण रोखण्यासाठी योग्य त्या उपाययोजना केल्या पाहिजे. असा आल्हाददायक वातावरण निर्माण करणारा पाऊस लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हवा हवासा वाटतो. अशा प्रकारे सर्व दृष्टीने महत्त्वाचा असणाऱ्या पावसाचे हे चक्र असेच नियमितपणे सुरू राहावे म्हणून आपण प्रयत्न करूया आणि आपल्या धरणीला सुजलाम सुफलाम बनवूया. असेच नवनवीन विषयांवर आधारित व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.